George Soros, the man who broke the Bank of England. एकोणीसशे ब्याण्णवला ब्रिटनमध्ये मोठं आर्थिक संकट निर्माण झालं होतं. सोळा सप्टेंबरला ब्रिटिश पाऊंडचं मूल्य अचानक घसरलं. त्यावेळी प्रचंड पैसा खर्च करूनही ब्रिटनचं सरकार घसरत चाललेल्या पाऊंडला स्थिर ठेवण्यात अपयशी ठरलं होतं. त्यामुळे एकाच दिवसात ब्रिटन सरकारचे अब्जावधी पाऊंड बुडाले होते. इतिहासात या दिवसाची नोंद ब्लॅक वेन्सडे अशी झाली. आता या घटनेसाठी प्रसिद्ध इन्व्हेस्टर जॉर्ज सोरोस यांना जबाबदार धरलं जातं. सोरोस यांनी केलेल्या शॉर्ट सेलमुळे ब्रिटनच्या मार्केटमध्ये ही परिस्थिती निर्माण झाली होती. आता तेहतीस वर्षानंतर भारतातही हेच घडलं असतं असं बोललं जातंय. शुक्रवारी एकवीस नोव्हेंबरला भारतीय रुपया अचानक क्रॅश झाला. डॉलरच्या तुलनेत रुपया ऑल टाइम लो लेवलला गेला. रिझर्व्ह बँकेने वेळीच हस्तक्षेप केल्यानं रुपयानं नव्वदचा आकडा क्रॉस केला नाही. अनेकांच्या मते एकोणीसशे ब्याण्णव मध्ये ब्रिटिश पाऊंडच्या बाबतीत जे घडलं तेच भारतीय रुपयाच्या बाबतीत करण्याचा हा प्लॅन होता. त्यामुळे शुक्रवारी भारतीय रुपयावर अटॅक झाला होता असं आता बोललं जातंय. पण एकवीस नोव्हेंबरला मार्केटमध्ये नेमकं काय घडलेलं? भारतीय रुपया अचानक एवढा का कोसळला? रुपयावर झालेला हा हल्ला होता का? आणि रिझर्व्ह बँकेनं यातनं रुपयाला कसं वाचवलं? सगळी स्टोरी समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी शुक्रवारी म्हणजे एकवीस नोव्हेंबरला रुपया कसा घसरला ते पाहूयात. तर एकवीस नोव्हेंबरच्या सकाळी मार्केट नेहमीप्रमाणे ओपन झालं. त्यावेळी रुपयाचं मूल्य डॉलरच्या तुलनेत अठ्ठ्याऐंशी पॉईंट अडुसष्ट एवढं होतं. पण दिवसभरात रुपया प्रचंड घसरला. एक वेळ रुपयाचं मूल्य एकोणनव्वद पॉईंट चोपन्न एवढं झालं होतं. ही ऑल टाइम लो लेवल मानली जाते. आता रुपया इतिहासात पहिल्यांदाच नव्वदचा आकडा पार करणार असं बोललं जात होतं. शेवटी रिझर्व्ह बँकेने हस्तक्षेप केला आणि रुपया काहीसा सावरला. संध्याकाळी मार्केट क्लोज झालं तेव्हा डॉलरच्या तुलनेत रुपयाचं मूल्य होतं एकोणनव्वद पॉईंट सेहेचाळीस. याचाच अर्थ एका दिवसात रुपया शहाऐंशी पैशांनी घसरला होता. मार्केटचा विचार केला तर ही घसरण फार मोठी आहे. यावर्षी एका दिवसात एवढी घसरण फक्त ऑपरेशन सिंदूरच्या वेळीच पाहायला मिळाली होती. त्यावेळी रुपया एका दिवसात एकोणनव्वद पैशांनी घसरला होता. पण तेव्हा देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती होती. आता मात्र सगळं काही शांत असताना अचानक रुपया एवढा जास्त घसरल्यानं वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्यात. त्यातूनच हा रुपयावर झालेला हल्ला होता का असेही प्रश्न विचारले जाऊ लागलेत. आता नेमकं काय घडलंय ते पाहूयात. शुक्रवारी सकाळी नऊ वाजता शेअर मार्केट उघडलं तेव्हा रुपया अठ्ठ्याऐंशी पॉईंट अडुसष्ट वर स्टेबल होता. दुपारी एक पर्यंत तो स्टेबल राहिला, पण एक ते दीडच्या दरम्यान स्थिती एकदम बदलली. या दरम्यान भारतातल्या इम्पोर्टर्सनं अचानक डॉलरची खरेदी करायला सुरुवात केली. यामध्ये प्रामुख्यानं तेल कंपन्यांचा समावेश होता. त्यामुळे झालं काय तर डॉलरची डिमांड एकदम वाढली आणि रुपयाची डिमांड कमी झाली. इन्व्हेस्टर्स एकीकडे डॉलर खरेदी करत होते आणि दुसरीकडे रुपया विकत होते. अशा प्रकारे डिमांड वाढल्यामुळं डॉलरची किंमत सुद्धा वाढायला लागली. डॉलरची किंमत हळूहळू वाढत अठ्ठ्याऐंशी पॉईंट ऐंशी रुपयापर्यंत पोहोचली. त्यामुळे करन्सी ट्रेडर्समध्ये खळबळ उडाली.
करन्सी ट्रेडर्सनं काही स्टॉप लॉस ठरवून ठेवलेली असतात, म्हणजेच रुपयाने एकोणनव्वदचा आकडा गाठण्याआधी आपल्याकडची करन्सी विकून टाकायची. रुपया अठ्ठ्याऐंशी पॉईंट नव्वद पर्यंत पोहोचला आणि करन्सी ट्रेडर्सनंही चलन विकायला सुरुवात केली. त्यामुळे रुपया आणखी घसरायला लागला. एक वेळ तर रुपया एकोणनव्वद पॉईंट पन्नास पर्यंत जाऊन पोहोचला. आता एकीकडं भारतात हे घडत असताना तिकडं सिंगापूर आणि दुबईच्या मार्केटमध्येही हाच ट्रेंड पाहायला मिळाला. यामुळे तिथं सुद्धा रुपयाचं मूल्य कमी व्हायला लागलं. जवळपास एक तास ही घसरण सुरू होती. शेवटी दुपारी दोनच्या सुमारास रिझर्व्ह बँकेने यात हस्तक्षेप केला आणि रुपयाची घसरण थांबवली. पण यामध्ये रिझर्व्ह बँकेने नेमकं काय केलं ते सुद्धा समजून घेऊ. आरबीआयनं दुपारी दोन ते अडीचच्या सुमारास देशातल्या सरकारी बँकांना सांगितलं की तुम्ही तुमच्याकडचे डॉलर्स पटापट विकायला लागा. आरबीआयकडनं सूचना मिळताच देशातल्या बँकांनी एकोणनव्वद पॉईंट पन्नासच्या रेटवर डॉलर विकायला सुरुवात केली. इथं झालं काय तर मार्केटमध्ये अचानक डॉलरची डिमांड वाढली होती, ज्यामुळे रुपया कमकुवत होत होता. पण देशातल्या सरकारी बँकांनी डॉलर्स विकायला सुरुवात केल्यानं ही डिमांड पूर्ण व्हायला लागली. त्या बदल्यात सरकारी बँका रुपया खरेदी करत होत्या, त्यामुळे रुपयाची होत असलेली घसरण थांबली. पुढच्या काही वेळातच रुपया मजबूत झाला. मार्केट बंद झालं तेव्हा रुपया एकोणनव्वद पॉईंट सेहेचाळीस वर येऊन थांबला. आरबीआयनं वेळीच हस्तक्षेप केल्यामुळं रुपयाची नव्वद पर्यंत घसरण झाली नाही. आता प्रश्न उभा राहतो की रुपयावर हल्ला झाला होता का? कारण शुक्रवारी दिवसभर रुपयाची जी मुवमेंट झाली म्हणजे रुपया आधी स्टेबल होता, मग अचानक घसरला, मग आरबीआयच्या हस्तक्षेपानंतर मजबूत होऊन शेवटी स्टेबल झाला. या मुवमेंटमुळं ही शक्यता वर्तवली जाते. पण करन्सी ट्रेडर्सच्या मते ब्रिटनमध्ये ब्लॅक वेन्सडेच्या वेळी जेवढा मोठा हल्ला झाला होता तितका मोठा हल्ला रुपयावर होण्याची शक्यता नाहीये. यासाठी कारण सांगितलं जात आहे ते म्हणजे आरबीआयकडे सातशे बिलियन डॉलर्सपेक्षा अधिक फॉरेन रिझर्व्ह आहे. हे देशाच्या एक पॉईंट सहा टक्के जीडीपी एवढा आहे. हा आकडा प्रचंड मोठा आहे. त्यामुळे कोणी रुपयावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला तरी त्याचे सगळे पैसे बुडतील, त्याला काहीही फायदा होणार नाही. ब्लॅक वेन्सडेच्या वेळी जॉर्ज सोरोसनं एक बिलियन डॉलर्स कमावल्याचं म्हटलं जातं, पण रिझर्व्ह बँकेसोबत हे करणं सध्या तरी शक्य नाहीये. पण मग शुक्रवारी नेमकं काय झालं होतं? तर रुपयाची ही जी घसरण झाली त्यावर ट्रेडर्सचं म्हणणं आहे की डॉलरची मागणी एकदम वाढली होती, त्यामुळेच हे घडून आलं. त्यातच स्टॉप लॉस ट्रिगर झाल्यानं रुपयाची आणखी घसरण झाली. त्यामुळे या घसरणीमागचं कारण हे टेक्निकल असल्याचं सांगितलं जात आहे. इथं आरबीआयचं गेल्या महिन्यातलं स्टेटमेंट महत्वाचं ठरतं. आरबीआयनं ऑक्टोबर महिन्यातच असं म्हटलं होतं की भारतीय चलनात होत असलेल्या घसरणीला सट्टा बाजाराचा हल्ला कारणीभूत आहे. त्यामुळे वेळ पडली तर चलन मजबूत ठेवण्यासाठी आरबीआय हस्तक्षेप करेल. आता शुक्रवारी आरबीआयनं हेच केल्याचं दिसून आलंय. पण आता डॉलर्सची मागणी अचानक का वाढली हा प्रश्नही आहेच. त्यासाठी जी कारणं सांगितली जात आहेत ती म्हणजे भारत आणि अमेरिकेत अजूनही ट्रेड डील फायनल झालेली नाहीये.
ट्रम्प यांनी डील अंतिम टप्प्यात असल्याचे संकेत दिले असले तरी अधिकृत घोषणा अजून झालेली नाहीये. त्यामुळे अनिश्चितता आहेच. त्यातच भारतावरच्या पन्नास टक्के टॅरिफमुळे भारत आणि अमेरिकेतला व्यापार जो आहे त्यातली तूटही वाढलेली आहे. ऑक्टोबरमध्ये ही तूट एक्केचाळीस पॉईंट अडुसष्ट बिलियन डॉलर एवढी होती. त्यामुळे इम्पोर्टर्समध्ये युएस डॉलरची डिमांड वाढलेली आहे. इम्पोर्टर्स रुपया विकून डॉलर खरेदी करायला लागले, त्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाल्याचं सांगण्यात येत आहे. आता सध्याची परिस्थिती पाहिली तर सध्या तरी रुपया स्टेबल आहे. शुक्रवारच्या घसरणीनंतर रुपया ऑल टाइम लो लेवलला गेला होता. त्या दिवशी ब्लॅक वेन्सडे सारखी स्थिती निर्माण होते का असंही बोललं जात होतं. पण शेवटी आरबीआयच्या हस्तक्षेपानंतर ही घसरण थांबली. आता सोमवारी मार्केट उघडल्यानंतर काय होतं, रुपया पुन्हा घसरतो की मजबूत होतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, ब्लॅक वेन्सडे प्रमाणे भारतीय रुपयावरती सुद्धा हल्ला म्हणजे अटॅक झालेला असावा का? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.